नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो हिरापूर बैल बाजारात. हिरापूर बैल बाजारात सगळे मोठ्या मापाचे बैल आपल्याला पाहायला भेटतात. आपण एका शेतकऱ्यासोबत बोलणार आहेत. तर काय नाव म्हणले तुमचं?
सतीश बबन ढाकणे.
सतीश बबन टाकणे. आज बाजार कसा आहे?
बाजार जरा डिमच जरा आज.
डिमांड नाही, पण जास्त भरलेला बाजार आहे.
जास्त जास्त भरला बाजार आज.
पोळ्यामुळं.
पोळ्यामुळे बाजार.
तुमचं काय नाव आहे?
सुधाकर मुंडे.
सुधाकर मुंडे, गाव?
मिरकाळा.
मिरकळा. किती बैल जोड्या आणल्या?
4.
तुम्ही आणले?
एक आणि एक
तुम्ही बी एक आणले. कुठे आहेत बैलजोड्या? ते तुम्ही एक आणलाय.
हा.
किती किंमत सांगितली?
ते सांगितले 37,000 रुपये.
37,000. दाताला कसं आहे?
दाताला पोरा आहे.
पोरा आहे आणखी?
हा, दात संपला म्हणजे हा ना मग.
सहा दाताचा संपलाय. किती सांगितलं?
त्याचे 35.
द्यायचं सांगा ना शेतकऱ्यासाठी.
द्यायचे 32.
32. मोबाईल नंबर सांगा.
9422.
9422.
24.
24.
82.
82.
02.
02. बर बर, सांगा तुम्ही तुमची कोणची बैलजोडी? हे चार. एक मिनिट. हे जोड तुम्ही टाकलेली का पहिले जोड?
पहिलीच जोडी.
पहिलीच जोड शेतकऱ्याकडून घेतलेली?
हा.
हा, सांगाल किती सांगता?
अलीकडे 41.
1,40,000 जोड. काय गॅरंटी द्यायची?
हा.
टायरची गॅरंटी?
टायरची गॅरंटी.
किती टनाची गॅरंटी?
4 टनाची.
4 टनाची गॅरंटी. तर 3 टन तर मोकळी चालू शकते.
मोकळी चालू.
बर बर बर, सांगा मोबाईल नंबर.
96 07.
07.
14.
14.
56.
56.
83.
83. धरून दाखवा ना. पुढची सांगा किंमत. किती सांगितली?
यांचे 1.5 लाख.
1.5 लाख?
हा.
जास्त झाले ना?
नाही, जास्त नाही, 81 तसे गिरायकाला सांगायला.
पण
द्यायला 1.5 लाख, 1.5 लाख.
फायनल 1.5 लाख?
हा, फायनल.
लाखापेक्षा कमी.
हा, नाही नाही.
एखाद्या शेतकऱ्याला 1,30,000ला 35.
नाही नाही.
नाहीच म्हणायचं, कमी नाहीच म्हणायचं.
कमी नाही.
हे 100 रुपयावर बैलजोडी सोडायला जगते तुमची इतकी गॅरंटी?
हा, इतकी गॅरंटी.
सगळा वाटता?
सगळा बट्टा आमचा.
सगळा वाटता तुमचा सगळा. तर एकदा नाव सांगा, मोबाईल नंबर.
सुधाकर प्रभाकर मुंडे, राहणार मिरकाळा.
Mobile number.
9607145683.
बघा, जर कोणाला घ्यायचा असेल तर अतिशय उत्कृष्ट अशी बैलजोडी यांच्याकडे आहे. सगळ्या मोठ्या मापाच्या बैलजोडी इथं पाहायला भेटतात आपल्याला. हिरापूर बैल बाजारात आपल्याला ही जोड पाहायला भेटली.